मी वीरभद्र कुंभार बोलतो.
कुठून?
मी सोलापूरवरून.
हां हां बोला ना, काय अडचण आहे का?
हां, अडचण होता भाऊ, एक मॅटर झाला होता.
बरं बोला, काय विषय?
ते माझ्या मित्राला फोन दिला होता. त्यांनी एक मॅडमला इंस्टाग्राममध्ये काय तर कमेंट केले.
अच्छा.
त्यांनी काय तर सर पोलीस सरापाशी जाऊन ते सरांनी मला कॉल केला होता भाऊ.
बरं.
मला धमकी देऊन तुला अरेस्ट करतो, पैसे पाठव, तसं असं तसं म्हणून माझ्याकडून तीन हजार फोनपे करून घेतले भाऊ.
अच्छा, तो मला सांगा तुमचं नाव काय?
वीरभद्र कुंभार.
वीरभद्र कुंभार का?
हां भाऊ.
अच्छा, आणि तुमचा मि तुमच्या मित्राचं?
ते मित्राचं सागर होतं, त्याने शेतामध्ये राहतो भाऊ.
अच्छा, तुमच्यापासून लांब राहतोय का?
हां
अच्छा, ते इंस्टाग्रामला हे केलं का त्याने?
हां, ते काय तर कमेंट केलं हार्ट, ते काय तर कमेंट केले त्यांनी, मॅडमनी पोलीस कंप्लेंट केले वाटते. ते सरांनी मला धमकी देऊन तीन हजार रुपये फोनपे करून घेतले भाऊ. ते परत आता फोन करायला गेले भाऊ.
अच्छा, हिंदी बोलतात का ते साहेब?
काय भाऊ?
हिंदी बोलतात का बोललो?
मी का ते सरांनी भाऊ.
सर सर ते जे तुम्हाला कॉल करून दमदाटी करून फोन पे मारून घेतले ते हिंदी बोलतात का असं?
हा, हिंदी मराठी बोलते भाऊ.
अच्छा, ते पोलीस डिपार्टमेंटचा माणूस नसतोय दादा, ते ऑनलाईन इंस्टाग्रामला त्याने केलं ना?
हां भाऊ.
ते मग माहिती नाही का फ्रॉड चालू आहेत ते? ते ते तस ते तसंच बोलतात, तुमच्यावरती केस ठोकतोय, तुम्हाला अरेस्ट करतोय, तुम्हाला आता पोलीस पाठवतोय वगैरे वगैरे असं बोलतात, ते व्हायरल करतोय.
कोणाला मला मला तेवढं माहीत नाही भाऊ. मी
पण तुम्ही काय आमचे यूट्यूबला कार्यक्रम वगैरे काय बघत नाही का?
बघतो. आमच्या मित्रांनी भाऊला कॉल कर, यूट्यूबमध्ये सर्च कर, त्यांनी मदत करते तुला म्हटले, त्या आत्ता सर्च केलं भाऊ.
अच्छा दादा, हे फ्रॉड चालू आहेत.
हां भाऊ.
मग त्याला तू पैसे पैसे कशाला टाकायचं? तू काय खून केलता का कुणाचा?
कोणाला फोन केला नाही भाऊ.
नाही नाही, फोन पे मारलं ना तू तीन हजार रुपये?
हां हां, फोनपे मारलो भाऊ.
मग ते तुला येड्यात काढलं त्यांनी दमदाटी करून. तसं काय नसतंय, ते फ्रॉड चालू आहे. तुम्हाला माहीत नसेल तर यूट्यूबवरती सर्च करून बघा, तुम्हाला पूर्ण त्यांचा बायोडाटा कॉल रेकॉर्डिंग सहित भेटून जाईल.
नाही, थोडा भाऊ ते मदत करा नाही तर तीन हजार व्याजानं पैसे काढून पाठवलं हो भाऊ. तुम्हाला नंबर पाठवतो त्यांचा.
हो, पण या अगोदर तुम्हाला समजायला पाहिजे होतं ना दादा. मला सांगा, तीन हजार रुपये तुम्ही त्यांना दिले, हा तुम्ही काय खून केलता का?
काही नाही.
नुसत्या मेसेजवर नुसत्या मेसेजवरती का अशा घटना घडत नसतात, त्यामध्ये पण आपला पण काहीतरी हात असतो.
मी
मग मला नाव सांगा जरा, त्या छेल कुणाचा करतोय तो दमदाटी कोणाला करतो, तुम्हाला का तुमच्या मित्राला?
काय हो भाऊ, समजलं नाही.
दमदाटी ते साहेब दमदाटी कुणाला करतात?
समजा
पैसे पैसे कुणाकडून घेतले? तुमच्याकडनं ना?
हां हां माझ्याकडून भाऊ.
हा, मग प्रॉब्लेम कुणाचा आहे, मित्राचा आहे की तुमचा आहे?
माझाच आहे. मित्राचा कॉल केला होता, त्यांनी कामावर आहे म्हणून संध्याकाळी आल्यानंतर कॉ कॉल करून बोलू मी सांगतो स सगळं म्हटलं होतं. ते सरांनी आत्ता चार वे तेवीसला कॉल केलं होतं भाऊ.
अच्छा, काय बोलतात?
काय उचललं नाही भाऊ मी ते फोन.
चालेल, यापुढे त्यांचा कॉल वगैरे उचलू नका, ब्लॉक करून टाका. मला त्यांचं, तुमचं नाव काय बोलले? वीरभद्र ना?
वीरभद्र, हां वीरभद्र कुंभार.
वीरभद्र ओळखतात का तुम्हाला?
हां पैसे घेऊन घेऊन घेतले की ओळखते सर भाऊ.
अच्छा, त्या साहेबांचं नाव काय?
का हो?
त्या संबंधित साहेबांचं नाव काय बोललो?
ते ट्रू कॉलरमध्ये सागर का पडले होते भाऊ.
अच्छा, म्हणजे ते तुम्हाला ते पण माहिती नाही का?
हां मला मा इंग्लिश येत नाही भाऊ, ते मी शेतकरी आहे ना, ते सगळं डोकं नाही आमचं, गरीब आहे.
हो, शेतकरी आहे, मग यामध्ये आपलीच गरीब मुलं येड्यात काढून ते हे करतात बरोबर.
हां तेवढं माहीत नाही ना भाऊ.
तुम्ही तेवढे डोकं लावायचं ना, तुम्ही कशाला टाकायचे पैसे?
मग त्यांनी धमकी दिले, पोलीस पाठवता संध्याकाळी एक तासा सोडून असं तसं धमकी दे दे टाकले, मी पैसे टाकलो भाऊ.
तसंच येड्यात काढतात. सर्व गोष्टी माहिती आहे मला. सांगा नंबर देता मला.
त्याचा नंबर सांगू?
हां, सांगा नंबर. यापुढे त्याला एक रुपया सुद्धा टाकू नका हा का.
काय हो सर?
यापुढे त्याला एक रुपया सुद्धा टाकू नका, त्याचा नंबर ब्लॉक ब्लॉक करून टाका असं बोलतोय मी.
हां
फ्रॉड आहे तो व्यक्ती.
हां ओ ओके ओके भाऊ.
फ्रॉड आहे, काय टेन्शन घेऊ नका. दमदाटी वगैरे दिली त्याला बिंदास सांगा, तुला जे करायचे ते करून घे. हं? तसा नंबर माझा आहे ना तुझ्याकडं, कॉल कर मला.
हां
सांग नंबर आता मला त्याचा.
थांब भाऊ एक मिनटं काढतो.
मिनिट हां. सत्याहत्तर
सत्तावन्न.
सत्याहत्तर सत्तावन्न
झिरो नऊ ऐंशी त्रे
झिरो नऊ ऐंशी
त्रेसष्ट
त्रेसष्ट.
सहा तीन.
हम्म. यापुढे त्याला एक रुपया सुद्धा टाकू नका हा.
हां हां ते तीन हजार पाठवा म्हणून सांग सांगा की भाऊ.
हो दादा, ते आपल्या राज्यातले नसतात, बाहेर राज्यातले असतात ते. असंच येड्यात काढत असतात ते. तुम्हाला माहिती नाही का?
नाही नाही भाऊ.
असे गेलेले पैसे परत सुद्धा भेटत नसतात कुणाकडून. भेटले तर ठीक, नाही तर ते आपल्या राज्यातले नसतात ती माणसं.
हां भाऊ, ओके भाऊ.
टोटली फ्रॉड चालले.
भेटते.
चालेल, त्याला मी कॉल करतोय, बघू कॉल उचलतोय का. कॉल उचलतोय का तो?
हां, उचलते बा, कॉल करा भाऊ.
हम्म. हो.
हॅलो.
त्यांनी तर आता मोबाईल बंद करून ठेवलाय, माझा कॉल गेले गेले.
असं का भाऊ?
फ्रॉड व्यक्ती आहे तो. असल्या आई घातल्या लोकांच्या मागे लागायचं नाही.
ओके ओके भाऊ.
फ्रॉड व्यक्ती आहे तो. त्याला जर कॉल आला ना तुम्हाला तर बिंदास शिव्या वगैरे द्या त्याला.
हां.
त्याला बोलायचं पाठवतो पोलीस, मी वाट बघतोय.
हां हां ओके भाऊ.
आपल्या राज्यातले नसतात ते, येड्यात काढत असतात. हा,
हां, ओके भाऊ.
किती दमदाटी दिली तरी पैसे वगैरे काय टाकू नको.
ओके ओके भाऊ.
हम्म, चालेल ना?
हां, ओके भाऊ. परत काय तर म्हटलं तर कॉल करतो.
हम्म, चाल चालेल, पण पैसे वगैरे काय टाकू नको. त्याला चांगला शिव्या घाल जरा.
ओ ओके ओके भाऊ.
हम्म, हम्म.